निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे बुधवार, उद्या आहे होलिका दहन आणि त्याचबरोबर मी आज एक नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ते म्हणजे की लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना जी दृष्ट लागत असते ती कशी काढायची. म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत माणसांपर्यंत सर्वांची दृष्ट कशी काढायची याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर दृष्ट लागणे म्हणजे काय, तर कुंडली किंवा बुरी नजर लागणे याचा अर्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्याच्या दिसण्यावर किंवा यशावर इतरांची अनिष्ट नजर लागू लागू होणे, ज्यामुळे ती व्यक्ती शारीरिक किंवा मानसिक त्रास भोगू लागते. आणि भारतीय परंपरेनुसार दृष्ट लागल्यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतात, जसे की रोग, अपयश प्राप्त होत असते. तर त्यामुळे काय होतं की बाबा बरेच जण खूप कष्ट करतात, खूप काही काही म्हणजे ज्यांची सीमा नसते कष्ट करण्याची, एवढे कष्ट करतात तरीसुद्धा त्यांना यश प्राप्त होत नाही. त्यावेळेला काय म्हणतो माणूस की बाबा माझ्या आहे ना एक तर नशिबात नाही किंवा मला कोणाची तरी दृष्ट लागली, मी इतका प मी इतका कष्ट करतोय तरीसुद्धा माझ्याकडून काहीच होत नाही आहे, यश प्राप्त होत नाही आहे. किंवा मग घरात महिलांचं पण असतं की माझं बाळ पहिले असं नव्हतं, असं खूप गुटगुटीत दिसत होतं, नंतर माझं बाळ एकदम जे म्हणतो ना आपण की खूप हडकुळं झालं, तर त्याला कोणाची तरी दृष्ट लागली असं म्हणतात. किंवा ग घरात घवघवपणा नसणे, ज्याच्यामुळे असं म्हणतात की माझं घर पहिले खूप घवघव लागत होतं, माझ्या घरात पहिले खूप आनंद होता, आता माझं घर नकारात्मकतेनं भरलेलं आहे, माझ्या घरातला घवघवपणा कुठे गेला माहीत नाही, कोणाची तरी दृष्ट लागली. तर बघा, दृष्ट कशी काढायची याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर जर एखाद्या व्यक्तीला किंवा लहान मुलांना जर नजर झालेली असेल तर त्यावेळेला त्याची दृष्ट कशी काढायची याबद्दल मी सांगते. तर बघा, खडा मीठ घ्यायचं, मोहरी हातात घ्यायची, उजव्या हातात आपल्याला मोहरी घ्यायची, खडा मीठ घ्यायचं, त्या व्यक्तीवरून ते सात वेळेस ओ ओवाळायचं म्हणजे उतारा करायचा आणि तो ती मोहरी आणि तो ख खडा मीठ विस्तवात आपल्याला टाकायचा आहे. आणि नंतर तो विस्तव शांत झाल्यानंतर त्याचा अंगारा त्या व्यक्तीला लावायचा आहे, ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला झालेली दृष्ट ही कमी होईल. मग दृष्ट काढताना कोणता मंत्र म्हणायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे.
तर दृष्टमिष्ट पापे चांडाळाची, भूताखाताची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्याची, दारातल्यांची, पारोशा केराची, दृष्ट आगीत पडो म्हणजे चुलीत पडो. तर दृष्टमिष्ट पापे चांडाळाची, भूताखाताची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्यांची, दारातल्यांची, पारोशा केराची, दृष्ट आगीत चुलीत पडो. म्हणजे काय, हा जो मंत्र आहे हा आपल्याला सात वेळेस म्हणायचा आहे, ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीची दृष्ट काढतो. आणि त्याचबरोबर उद्या होलिका दहन आहे, तर होळीच्या होळीच्या दिवशी देखील आपल्याला आपल्या लहान मुलांच्या मुलांच्यावरून दृष्ट काढायची आहे. तर ती काढत असताना होळीच्या दिवशी आपल्याला घरातील लहान मुलांची दृष्ट काढताना काळ्या तिळाने दृष्ट काढायची आहे आणि ते तीळ होलिका दहनमध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर बघा काही उपाय करायचे की आपण जेव्हा बघा खूप चांगला कार्यक्रम आहे किंवा असंही दररोजच्या जेवणाच्या वेळेलाही तुम्ही केलं तरी चालेल. जर कोणाला असं वाटत असेल की माझ्या घरात अन्न पुरत नाही आहे, मला असं वाटतं की कायम माझ्या घरातलं अन्न लगेच संपुष्टात येतं, केलेलं जेवण जे असतं ते संपुष्टात येतं, त्यावेळेला जेवण करण्यापूर्वी ताटाखाली आपल्याला पाण्याने त्रिकोण तयार करायचा आहे. त्यामुळे काय होतं, दृष्ट लागत नाही. आणि ज्या वेळेला जेवण आपण जेवण जे बनवतो त्यावेळेला जे मिष्टान्न आपण बनवतो त्या मिष्टान्न असलेल्या एका भांड्यात आपल्याला एका बाजूला कोळसा ठेवायचा आहे, त्यावरती कापडानं झाकायचं आहे त्याला. असं केल्यानं काय होतं, मिष्टान्न कमी पडत नाही. त्याचबरोबर जेव्हा आपण देवाला नैवेद्य ठेवतो त्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. असं केल्यास आपल्याला काहीही कमी पडणार नाही. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ज्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरातील दृष्ट लागणे किंवा काही कमतरता जर आपल्या घरात जेवणाच्या वेळेला पडत असेल की जेवण कमी पडतं सारखं सारखं, बरं एकदा झालं ठीक आहे, जर ते कायमस्वरूपी होत असेल, जर आपण आपल्या मापानुसार जेवण बनवतो तरी पण ते कमी जर पडत असेल तर त्यावेळेला आपल्याला जे मिष्टान्न आपण बनवलं आहे त्याच्या भांड्यामध्ये एक काळा कोळसा ठेवायचा आहे, त्यावरती कापडानं झाकायचं आहे, जेणेकरून काय होईल, मिष्टान्न आपल्याला कमी पडणार नाही. हे असे छोटे छोटे तोडगे याबद्दलची माहिती मी तुम्हाला हळूहळू कायम देणारच आहे, पण जेवढीशी माहिती माझ्याकडे होती मी तेवढी तुम्हाला शेअर केली. तर जर कोणाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या होलिका दहन आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या सर्व स्वामींच्या सेवा करायच्या आहेत, स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. उद्या पौर्णिमा आहे तर आपल्याला सत्यनारायण पण करायचं आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.